नमस्कार. दोन हजार सतरा दरम्यान होणाऱ्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सर्व जुन्या मतदार याद्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. नवीन मतदार नोंदणीसाठी आवश्यक अशी माहिती आम्ही आपल्याला देतोय. माननीय निवडणूक आयोगाने तयार केलेल्या फॉर्म क्रमांक एकोणीस मराठी आणि इंग्रजी आणि हा फॉर्म योग्य रीतीने भरण्याकरता नमुना फॉर्म आम्ही आपण शिकवत असलेल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापकांच्या नावे पाठवत आहोत. आपण हा मतदार नोंदणी फॉर्म मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये भरणं आवश्यक आहे. फॉर्मसोबत आधार कार्डाची प्रत, मतदार ओळखपत्राची प्रत, मुख्याध्यापकांनी प्रमाणित केलेला सेवेचा दाखला आणि दोन पासपोर्ट साईज फोटो जोडणं आवश्यक आहे. आपल्याकडे मतदार ओळखपत्र नसल्यास आपल्या सध्याच्या वास्तव्याचा मान्यताप्राप्त पुरावा जोडावा. हा फॉर्म आपण वास्तव्यास असलेल्या विधानसभा क्षेत्रातील माननीय तहसीलदार किंवा निवडणूक शाखा कार्यालयातच जमा करायचा आहे. मतदार नाव नोंदणी करणाऱ्या सर्व शिक्षकांनी एक नोव्हेंबर दोन हजार सोळा पूर्वी सलग सहा वर्षांमध्ये किमान तीन वर्ष सेवा पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षकांव्यतिरिक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकांनी हा फॉर्म भरायचा आहे. मतदार नाव नोंदणीचा अंतिम दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार सोळा असा आहे. या संदर्भात कुठलीही विचारणा असल्यास nine double two four eight three double nine double nine या क्रमांकावर संपर्क साधावा. मतदानाचा हक्क बजावा हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, मात्र त्यासाठी ही नाव नोंदणी अत्यावश्यक आहे. धन्यवाद.